राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. पर्यावरण हाच नारायण. या अनुषंगाने पर्यावरणाला जीवनविद्या मिशनने प्राधान्य दिलेले असून भारत सरकारमार्फत 2 ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा अभियानाबाबत आवाहन करण्यात आले होते. भारत सरकारच्या आवाहनाला अनुसरून जीवनविद्या मिशन स्वच्छ पर्यावरण अभियान समितीतर्फे बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 4 ते 7 या वेळेमध्ये शिवाजी पार्क मैदान, दादर येथे स्वच्छ पर्यावरण संदर्भात जनजागृती करत प्रचार फेरीचे मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले. सदर स्वच्छता अभियानात जीवनविद्या मिशनचे नामधारक विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी, स्वच्छ भारत निरोगी भारत, स्वच्छता असे जिथे आरोग्य तेथे वास करी, पर्यावरणाशी नाते जोडा, प्लॅस्टिकचा वापर सोडा असे नारे देत जनजागृती केली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Shivaji park, Dadar.
ची विश्व घरोघरी नारा.
एक मिनिट.
स्वच्छता असे जेथे आरोग्य तेथे वास करे. स्वच्छता असे तेथे, स्वच्छता असे तेथे स्वच्छ भारत निरोगी भारत, स्वच्छ भारत निरोगी भारत, स्वच्छ भारत निरोगी भारत. कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. कापडी पिशवी घरोघरी, कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. भारत निरोगी भारत, स्वच्छ भारत निरोगी भारत, स्वच्छ भारत निरोगी भारत.
वाढे प्रदूषण रडते आहे धरती हो, जी तुर माझ्या सर्जा तुर जी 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 जी.
आता मला सांगा, आपण जे अन्न खातो ते कुठं पिकतं? हो, लोक प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बाटल्या, चमचे आणि थर्माकोलची ताटं हो अशीच फेकून देतात रस्त्यावर. त्यामुळे काय होतं, लोकांनी फेकलेलं जे प्लास्टिक आहे ना, हो वर्षानुवर्ष तसंच पडून राहतं आणि त्याचं नैसर्गिक विघटन सुद्धा होत नाही. आता मला सांगा, अशा जमिनीमध्ये पीक कसं येणार?
आणि पिकलंच नाही तर खाणार काय? प्लास्टिक.
बरोबर बरोबर. आणि कितीतरी गाई, म्हैशी आणि बैल अहो उकिड्यावर पडले जे प्लास्टिक असतं की नाही, ते खातात आणि मरून जातात. याची कल्पना आहे तुम्हाला?
अरे हो, हे तर आमच्या लक्षातच नाही आलं.
व कचऱ्यासोबत जेव्हा प्लास्टिक जळतो तेव्हा हवेत सुद्धा प्रचंड वायू.